राज्यभरात मराठा मोर्चांचा सपाटा लावणाऱ्या मराठा क्रांती मूक मोर्चाचं भगवं वादळ आता थेट नागपुरातल्या हिवाळी अधिवेशनावर जाऊन धडकलंय. थोड्याच वेळात यशवंत स्टेडियमवर या मोर्चाला सुरुवात होतीये. सरिता कौशिक आपल्या प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहे. सरिता, सध्याची काय परिस्थिती, मोर्चा सुरू झालाय का?
ज्ञानदा, अजून मोर्चा सुरू झालेला नाहीये, मात्र जो कार्यक्रम असतो, मुख्य कार्यक्रम जो मोर्चा सुरू होण्याच्या आधी घेतला जातो तो नुकताच आटपलेला आहे. मात्र तरी सुद्धा अजून इकडनं मोर्चा निघालेला नाही, कारण एक निर्णय नुकताच इथं आयोजन समितीनं घेतला आहे, तो हा आहे की जी मंडळी ज्यांच्या गाड्या वेगवेगळ्या भागातून जे राज्यातून येत आहेत त्यांच्या गाड्या थांबवण्यात आलेल्या आहेत, ते भरपूर दूर पोलिसांनी त्या गाड्या अडवल्या आहे असं यांचं इथे म्हणणं आहे. आणि ती मंडळी जवळजवळ चार पाच तास चार पाच किलोमीटर चालत तिथं मोर्चाच्या स्थानी येत असल्यामुळे त्या सर्व मंडळीसाठी थांबण्याचा निर्णय तिथे घेण्यात आलेला आहे. त्यामुळे जरी कार्यक्रम पूर्ण झाला असला आणि मोर्चा सुरू होण्यासाठी सर्व लोकांना उभं राहायला सांगितलं होतं, मात्र आता परत सर्वांना बसायची विनंती होते आहे.
सरिता, अगदी थोडक्यात कोणकोणत्या राजकीय नेत्यांचाही सहभाग आहे या मोर्चामध्ये?
सध्या हळूहळू वेगवेगळ्या पक्षाची, सगळ्याच पक्षाची नेते मंडळी विधान भवनातून इथं उपस्थित होताना आपल्याला दिसत आहे. महिला आमदार सुद्धा आलेल्या आहेत, त्याचबरोबर इतर पक्षाचे पुरुष आमदारही इथे आलेले आहेत. एवढेच नाही तर आता आमदार जरी नसले तरी इतर राजकीय पक्षाचे जे नेते मंडळी आहेत, मग त्यात माजी मंत्री असोत अनिल देशमुखांसारखे किंवा दत्ता मेघेंसारखे, अशी अनेक मंडळी आता इथं उपस्थित झालेली आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी ही सर्व मंडळी बसलेली आहेत.
नक्कीच, म्हणजे सत्ताधाऱ्यांचाही मोठ्या प्रमाणात इथे सहभाग आपल्याला पाहायला मिळतोय. थोड्याच वेळात या मराठा मोर्चाला सुरुवात होणार आहे. सरिता, धन्यवाद या माहितीबद्दल.
आम्हीही सहकार्य करत आलो आहोत. पुनश्च आयोजन समितीतर्फे आपणास विनंती करतो.